एकादशी व्रताचे नियम कोणते आहेत? अनेक लोक एकादशीचं व्रत करत असतात. आपल्या हिंदू धर्मातील हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताची देवता भगवान श्रीहरी श्री विष्णू, जे या जगाचे पालनहार आहेत. या ऐहिक जगातील सर्व प्रकारची सुख प्राप्त करण्यासाठी एकादशीचं व्रत, एकादशीचा उपवास आपण करत असतो. या एकादशीचं व्रत बरेच लोक करतात, मात्र त्यांना त्याचं पूर्ण फळ मिळत नाही. त्या पाठीमागे असतात या व्रताचे काही नियम. जर तुम्ही एकादशी हे व्रत करत आहात तर या व्रताचे नियम देखील तुम्हाला नक्कीच पालन करायला हवेत. चला तर मग पाहूयात या व्रताचे नियम. नंबर 1, एकादशी नेहमी द्वादशीयुक्त असावी. म्हणजेच काय तर बघा, कधी कधी कॅलेंडरवर दोन एकादशी सलग आलेल्या दिसून येतात. पहिल्या एकादशीला स्मार्त एकादशी असं म्हणतात, तर दुसरी एकादशी भागवत एकादशी नावाने लिहिलेली असते. अशा वेळी नेहमी लोकांचा गोंधळ होतो की कोणत्या एकादशीचं व्रत करायचं आहे, आणि यावेळी आहे ना लोक चुकून स्मार्त एकादशीचं व्रत करतात. नेहमी लक्षात ठेवा, हिंदू धर्मशास्त्रात सांगितले की जेव्हा जेव्हा दोन एकादशी सलग येतात तेव्हा जी पहिली एकादशी आहे ती जी दशमीला जोडलेली आहे तिला वृद्ध एकादशी असं म्हणतात आणि ही एकादशी स्मार्त नावाने ओळखली जाते. ही एकादशी साधू संन्यासी, ब्रह्मचर्याचं पालन करणारे साधक, तपस्वी, ऋषीमुनी अशा लोकांसाठी असते. आणि त्यानंतरनं आलेली भागवत एकादशी ही वैष्णवांची अर्थातच सांसारिक लोकांची असते. अर्थात आपल्यासारख्यांसाठी भागवत एकादशी ही सर्वश्रेष्ठ असते, हे नेहमी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, एकादशी नियमांचं पालन हे आदल्या दिवशीच्या रात्रीपासूनच होत असतं. अर्थात आदला दिवस हा दशमी तिथीचा, या दशमी तिथीच्या रात्रीपासूनच आपलं आचरण सात्विक हवं. आपल्या आहारामध्ये सात्विक पदार्थ हवे. पती पत्नीने सहसंबंध दशमीच्या रात्री कधीही ठेवू नयेत. एकादशी व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त करायचं असेल तर कोणत्याही झाडाची पाने तोडू नयेत, हे अत्यंत चुकीचं आहे. या दिवशी गोमातेची सेवा नक्की करा. एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नारायणाय नमः यासारख्या भगवान श्रीहरी श्री विष्णूंच्या मंत्रांचा आपण अधिकाधिक जप करायला हवा. अगदी चालत बोलत असतानाही तुम्ही या मंत्राचा जप लक्षात ठेवून करावा. या मंत्रांचा जप करून पहा, भगवान श्रीहरी श्री विष्णू अत्यधिक प्रसन्न होतात आणि जी तुमची इच्छा आहे ते सर्व काही तुम्हाला मिळू लागते. हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे की जे लोक एकादशीचं व्रत करतात आणि ते करत असताना कोणाची तरी निंदा करतात, चुगली करणे, चेष्टामस्करी करतात, अशा लोकांना दोष लागतात आणि त्या एकादशी व्रताचं संपूर्ण फळ त्यांना कधीच प्राप्त होत नाही. जर तुमच्याकडून अशा गोष्टी घडल्या असतील तर त्याचे निवारण म्हणून आपण सूर्यभगवानांचं, सूर्यनारायणांचं दर्शन करावं. सूर्यदेवांकडे पाहत डोळे झाकावेत, याने हा दोष समाप्त होतो. एकादशी व्रताचा पुढचा नियम, एकादशी व्रताच्या दिवशी कोणत्याही जीवाची हत्या करणं किंवा कोणत्याही जीवाला कष्ट देणं, त्रास देणं यापासून सुद्धा आपण दूर राहावं. खरं तर आहे ना, या दिवशी झाडून काढणं, झाडलोट करणं, फरशी पुसणं हे सुद्धा हिंदू धर्माने वर्ज्य केलेले आहेत, जेणेकरून कोणत्याही जीवाची हत्या होणार नाही. सध्याच्या कलियुगात हे करणं शक्य होणार नाही. मात्र झाडून काढताना किंवा झाडलोट करताना, फरशी पुसताना चुकूनसुद्धा किडा किंवा मुंगी आपल्या हातून मरणार नाही याची काळजी घ्या. एकादशी हे असे व्रत आहे, या व्रताचे उद्यापन आपण कधीही करू शकतो अशी मान्यता आहे की एकादशी उद्यापन जरी आपण केलं तरीसुद्धा त्यानंतर येणाऱ्या एकादशीचं पुण्यफळ, जर तुम्ही एकादशी करत असाल तर ते पुण्यफळसुद्धा उद्यापन केल्यानंतरही आपल्याला प्राप्त होत राहतं. इतका या व्रताचा महिमा मोठा आहे. नेहमी लक्षात ठेवा, जर चातुर्मास चालू असेल तर एकादशी व्रताचं उद्यापन कदापिही करू नका. चातुर्मास म्हणजे काय, तर भगवान श्रीहरी श्री विष्णू ज्या 4 महिन्यांच्या काळात शयन करतात, क्षीरसागरामध्ये निद्रिस्त होतात, तो 4 महिन्यांचा काळ श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे 4 महिने म्हणजे चातुर्मास. या चातुर्मासात भगवंत झोपलेले असल्याने आपण या एकादशीचं उद्यापन करू नये. एकादशीचं उद्यापन माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. एकादशीच्या उद्यापनात जर सर्वात महत्त्वाची कोणती गोष्ट असेल तर स्कंद पुराणानुसार असं सांगितलं आहे की एकादशीचं उद्यापन करताना 24 प्रकारचे नैवेद्य हे भगवान श्रीहरी श्री विष्णूंना आपण नक्की अर्पण करावे. उद्यापनाचा सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे होम हवन. होम हवन अनेक जण एकादशीला करतात, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. होम हवन हे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी अर्थातच द्वादशीला करावं. एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी श्री विष्णूंची पूजा करताना त्यांना पिवळ्या वस्तू अधिकाधिक वापर करावा, जसं की पिवळ्या रंगाची फुले आहेत, पिवळ्या रंगाची फळे, मिठाई. जी व्यक्ती एकादशी तिथीला भगवान श्रीहरी श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मीचीही पूजा करते, आराधना करते, माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करते, त्या व्यक्तीच्या जीवनात दरिद्रता अर्थातच गरिबी कधीच येत नाही. त्या व्यक्तीला पैशाची तंगी कधीच जाणवत नाही. या नियमांमधील शेवटचा नियम, एकादशी तिथीला चुकूनही तुलसीपत्र तोडायचे नाही आपल्याला. या एकादशीचा सर्वात महत्त्वाचा हा नियम आहे, हा लक्षात ठेवा. एकादशीच्या एक दिवस अगोदर तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवू शकताय, फ्रीजमध्ये ठेवा. आणि तर छान अशी थोडक्यातली माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. कोणी या प्रकारे नियम पाळत असेल तर अतिउत्तम, आणि जर कोणी हे नियम पाळत नसेल तर तुम्ही नक्की पाळण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येणार.